सर्वात मोठी बातमी, भाजप नेते आशिष शेलार हे पुण्यात शुक्रवारी महायुतीच्या मेळाव्यानिमित्त आले होते. यावेळी त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. पत्रकारांनी त्यांना बारामती लोकसभेसंदर्भात प्रश्न विचारला. नंतर आशिष शेलार म्हणाले की, बारामतीत सुनेत्राताई यांचा पराभव निश्चित आहे, अशी ग्वाही दिली. त्यांच्या विधानाने उपस्थितांमध्ये हशा पिकला. अर्थात आपले केलेले विधान चुकीचे निघाल्याचे लक्षात येताच त्यांनी सारवासारव केली. त्यानंतर ते म्हणाले की, बारामतीत सुनेत्राताईंचा विजय निश्चित आहे तर सुप्रियाताईंचा पराभव नक्की होणार आहे. परंतु आशिष शेलार यांच्या या विधानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला असून त्यावर विरोधकांकडून जोरदार प्रतिक्रिया दिल्या जात आहेत. दरम्यान पुढे बोलताना आशिष शेलार म्हणाले की, शरद पवार ज्येष्ठ नेते असून त्यांनी मराठी संस्कृती जपली पाहिजे. घरात जी येणारी सून असते ती लक्ष्मी असते. तिला बाहेरचे म्हणणे वेदनादायी वक्तव्य आहे, ते राज्यातील जनतेस न रुचणारे आहे, असे म्हणत भाजप नेते आशिष शेलार यांनी जोरदार शरद पवार यांच्यावर हल्लाबोल केला. ते पुण्यात पत्रकारांशी संवाद साधत होते. यावेळी राजेश पांडे, संदीप खर्डेकर, नाना भानगिरे, सुरेश चव्हाण उपस्थित होते. यावेळी आशिष शेलार यांनी बारामतीतून सुनेत्रा पवार यांचा पराभव होणार असल्याचे वक्तव्य चुकीने केले, मात्र त्यानंतर त्यांनी सारवासारव करत माघार घेत माफी मागितली.